वाजवा ना एक बार महिला मंडळ. वा वा. म्हणाविता त्यांचे दास पुढे आस उरेना. एकदा का त्यांचे दास झालेत ना, माझे संत जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मग मात्र त्याची जी आस आहे ती उरणार नाही. का? कृपादान केली संती, संतांनी कृपा केली, कृपादान केली संती. आता शब्द बघा, कृपा आणि दान वेगळं वेगळं आहे. दान हे मागावं लागतं आणि कृपा ही होत असते. माऊली ज्ञानोबारायांना मागितलं ते काय आहे? पसाय दान. आता विश्वात्मके देही येणे वागत नाही तोषावी तोषोनी मज द्यावी, मागितलं ना पसाय दान हे. पण इकडं कृपा काय सांगितलं? कृपा दान केली संती कल्पंती ही सरेना. जे दान असतं, अनुदान नाही म्हणते बरं मी, अनुदान कदाचित संपून जाईल पण दान कधी संपत नाही. कोणी केलं पाहिजे, कोणी दिलं पाहिजे? ते संतांनी. कृपा दान केली संतीन कल्पंती कल्पच्या कल्प जातीन, पण हे सरणार नाहीये, हे सरणार नाहीये. मग विचार करा, माझ्या संतांनी कृपा कोणती केली? कृपा कटाक्षने निहाळिली आपुल्या पदवी बैसविली, द्वैतना मोडिता केली आपण जैशी. मग संत काय करत असतात? जसं काश्मिनीच्या पिल्लाला पाजण्याचं साधन नाही, पण ती काश्मीर काय करत असते, त्या पिल्लाला त्या तडावर पाहते आणि आपल्या दृष्टीनं निहाळते. दृष्टीनं त्या पिल्ल्याला निहाळलं की त्या लेकराचं तिकडं पोट भरतं. कोणाचं? काश्मिनीच्या पिल्ल्याचं. तसं संतांचं आहे. संत काय करतात? कृपा दृष्टी निहाळेली. मग कृपा दान केली संती कल्पांती हा, किती कृपा केली काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू
सरेना.
आता संतांचे उपकार, काय सांगू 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 आता संतांचे उपकार.
काय सांगतात? काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. ठेवी तुहा पायी जीव थोडा. काय द्यावा त्या संतांकडे? अहो आपल्या चमडीची जर चप्पल माझ्या संतांना घातली तरी सुद्धा उपकार फिटू शकत नाही. एवढे उपकार केले. पहिलं सांगितलं केले उपकार सांगू मी काय. आई वडिलांचे उपकार देहाला जन्माला घातलं, आई वडिलांचे उपकार देह जन्माला घातलं. साधू संतांचे त्यापेक्षा डबलीचे उपकार काय आहेत ना, तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून रहित केलं. काय केलं संतांनी? बीज बाजून केली नाही, आम्हा जन्म मरण नाही. मला सांगा, तुमच्याकडं ज्वारी उगते का नाही? काय बापू? हा, ज्वारीच उगते ना, लाई उगवत? एकदा लाई भाजली, ज्वारीची लाई केली, ती उगवत नाही. मग संत तसंच करतात. काय करतात? बीज बाजून केली लाई, आम्हा जन्म मरण माझे मरून गेले, मज केले अमर. काय केलं संतांनी? कृपा दान केली संती कल्पंती सरेना. कोणती कृपा केली संतांनी? संतांची कृपा झाली, विहिरीला पाणी लागलं. संतांची कृपा झाली, 4 एकरचे 10 एकर झालं. हे नाशवर आहे, हे नाश पावणार आहे. जेवढं डोळ्याला दिसतं ते नाश पावणार आहे. नवे नवे हा देह सुद्धा नाशिवंत आहे.
हे देह जाणार जाणार, जाणार जाणार, देह जाणार जाणार, देह जाणार जाणार, देह जाणार जाणार, हो देह जाणार जाणार, त्याची काळोबा खाणार.
जय हो.
देह जाणार जाणार,
जाणार जाणार, त्याची काळोबा खाणार.
देह जाणार जाणार,
देह जाणार जाणार, त्याची काळोबा खाणार. देह जाणार जाणार, त्याची काळोबा खाणार.
वा, एवढे गोड गायक वादक असले ना, खरंच लय आनंद भरतो. पण इकडं 10:15 वाजले, कळलंच.